जर हे उपरे लोक आपल्या गावाला जर विकायला आले असतील तर त्यांना तिथे राहण्याचा कोणताही अधिकार नाही. त्यांनी तिथून सरळ त्या एका पण दुकानावरती कोणी जायचं नाही. एक वर्षभर तुम्ही जाऊ नका. सगळे काचा गुंजा उचलतील आणि आपल्या गावाला निघून जातील. आणि पंचक्रोशीमध्ये पण आपण हे संपूर्ण सांगणार आहोत सगळ्यांनी जाऊन की याच्यानंतर संपूर्ण पंचक्रोशीतल्या लोकांना देखील खंडाळ्यातल्या लोकांवरती बहिष्कार टाकायचा आहे. जर हे उपरे लोक आपल्या गावाला जर विकायला आले असतील तर त्यांना तिथे राहण्याचा कोणताही अधिकार नाही. त्यांनी तिथून सरळ निघून जाऊ. आम्ही तुम्हाला फक्त व्यापार करण्यासाठी तिथे बोलावलंय, त्याच्यासाठी अनुमोदन देतोय. आम्ही तुम्हाला आमचा गाव विकायला अनुमोदन दिलेलं नाही. आणि त्याच्यासाठी जर तुम्ही तिथे येऊन जर आम्हाला मतदान करणार असाल आणि आमचा गाव जर विकण्यासाठी जर आमच्या लोकांना जर तुम्ही मदत करणार असाल तर अशा लोकांची आम्हाला काही गरज नाही. तुम्ही ज्या ठिकाणी आहात ना त्या ठिकाणी शांत राहा, शांत बसा, शांत व्यापार करा. व्यापारापुरते आलात आहे, व्यापारापुरतेच राहा. तुम्ही आमच्या खालच्या ग्रामपंचायतमध्ये ढवळाढवळ करण्याची कोणी गरज नाहीये आणि त्यांनी ती करता पण कामा नये. आजच्या या संपूर्ण व्हिडिओतून मी त्यांना हे सांगू इच्छितो की त्यांनी त्यांच्या जागेवरती तटस्थ राहावं. कुणाच्या तरी फुलथापानं बली पडून त्यांनी आपल्या मेरवण्या गावाच्या ग्रामपंचायतीमध्ये येण्याचं धाडसच करू नये. आज संपूर्ण मी त्यांना मी आज चेतावणी देतोय.